वळूयात पुढच्या बातमीकडे. गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. प्रणव शिंदे आणि विनय नेरकरला ताब्यात घेण्यात आलेला आहे. धुळे गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. दहशत माजवण्याच्या उद्देशाने देशी गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोन संशयितांना स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केलाय. धुळे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर धुळे शहरातील देवपूर परिसरामधील कांक्रिया लॉज जवळ प्रणव शिंदे आणि विनय नेरकर हे दोघे दहशत माजवण्याच्या उद्देशाने कमरेला गावठी बनावटीचे पिस्टल बाळगून फिरत होते.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना अशी एक टीप मिळाली होती की दोन आरोपी यांच्याकडे एक गावठी पिस्टल आणि काही राऊंड्स आहेत. त्या अनुषंगानं आपण रेकी केली असता आपण दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेले आहे. त्याच्यामध्ये एक उल्लेखनीय गोष्ट अशी आहे की या दोघांवर पिंपरी चिंचवड येथे एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये या लोकांनी काही तरुणांचे काही सेक्शुअल ॲक्ट याचे व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि त्या तरुणाने नंतर आत्महत्या देखील केलेली आहे. याच्यामध्ये आपल्याकडे पूर्वी एक सेक्स्टॉर्शनचा गुन्हा दाखल झाला होता, त्याच्यामध्ये पण हे आरोपी होते. त्याच्यामध्ये ती जी मुलगी होती तिने देखील ज्युडिशियल कस्टडीमध्ये असताना तिने देखील आत्महत्या केलेली आहे.